पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या संकल्पनेतून हुशार व गरजू विद्यार्थिनीस मदतीचा हात. भराडीच्या ज्ञानविकास विद्यालयाचा विद्यालयातील विद्यार्थिनीस पोलिसांचा मदतीचा हात. छत्रपती संभाजीनगरचे ग्रामीण पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या संकल्पनेतून विद्यार्थ्यांसाठी कम्युनिटी पोलिसिंग संकल्पना राबवण्यात येत आहे. सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील ज्ञानविकास विद्यालयाची विद्यार्थिनी वेदिका सोमीनाथ गवळी हिची जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षाची तयारीसाठी पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया यांच्या हस्ते धनादेश देण्यात आला. पोलीस विभागाच्या वतीने अधीक्षक कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवण्यात आला होता. ज्या भागातील विद्यार्थी यात पात्र ठरले आहेत, त्या भागातील ठाण्याचे अधिकारी यावर नियंत्रण ठेवणार आहेत. या प्रसंगी अपर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सिल्लोड ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विजयसिंह राजपूत, सोमीनाथ गवळे, सुभाष सरदार, रायभान जाधव सह आदींची उपस्थिती होती. सहकार्याबद्दल शैक्षणिक संस्थेचे सचिव अशोक गरुड यांनी पोलीस दलाचे आभार व्यक्त केले आहे. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.